नमस्कार, माझं नाव Prashant Nikam आणि महाराष्ट्र माझा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खूपच म्हणजे खूप सेन्सिटिव्ह आहे. जी घटना आपल्या मालेगावातील डोंगराळे भागात जो एक क्रूर असा म्हणजे कितीतरी अपराध केलेल्या एखाद्या कुटुंबामध्ये किंवा पाप केलेल्या अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेला एक नराधम राक्षस लिंगपिसाट अशा वृत्तीचा एक हरामखोर, याला काय काय भोगावं लागणार आहे आता तुम्ही थंबनेलवरती तर नक्कीच पाहिलं असेल. कारण मला सुद्धा याची खूपच म्हणजे सर्वसामान्य जी जनता आहे त्याच्यामध्ये जो आक्रोश पाहून जे वाईट वाटतं की एका आपल्या छोट्या चिमुरडीला आपल्या आईपासून दूर केलं, वडिलांपासून दूर केलं, तिच्या आजी आजोबांपासून दूर केलं आणि निगुरून तिच्यावरती अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून खून केला. कुठल्या जातीचा हा माणूस म्हणावा लागेल मित्रांनो, कुठल्या जातीचा, ज्याला माणसाची जात म्हणायचंय का कुठले राक्षसी अवतार म्हणायचे. आणि असे नराधम हे समाजामध्ये प्रामुख्याने खूपच घातक असतात, त्याच्यामुळे याला फाशी व्हावी ही तर परमेश्वर चरणी प्रार्थना आहेच. पण तुम्हाला मी थंबनेलवरती काय सांगितलं की याला काय काय भोगावं लागेल, याने जो गुन्हा केलेला आहे, आता काही लोकांना माहित नसेल तर मी सांगतो. मालेगाव परिसरातील डोंगराळे एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये ही आपली चिमुरडी राहत होती. तिचे वडील बाहेर गावी गेले होते, आई घर कामात व्यस्त होती, ही अंगणामध्ये खेळत होती, आजी आजोबा शेतात गेलेले होते. तर तिला जो विजय खैरनार आहे, मी दाखवतो तुम्हाला, त्यानं चॉकलेटचं आमिष दाखवून तिला स्वतःच्या घरी नेलं आणि तिच्यावरती पाशवी अत्याचार करून रविवारी संध्याकाळी 16 तारखेला तिचा दगडाने ठेचून निगूर्ण खून केला. म्हणजे याच्यावरती काय काय कलम लागणार आहेत तुम्ही बघा. IPC 376 म्हणजे जे आत्ताच भारतीय न्याय संहिता 64 आणि 302 मर्डर, हे असे दोन गुन्हे त्याच्यावरती प्रामुख्याने लागणार आहे. याच्यात त्याला 100% फाशीची शिक्षा होणार आहे मित्रांनो. कारण ह्यांनी हे मोबाईल टावरच्या तिकडे झुडपात ज्यावेळी तिचा मृतदेह टाकण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्याच्या घरावर तिचं रक्तही उडलेलं होतं आणि अर्ध्या तासात ह्या नराधमाच्या पोलिसांनी मुसक्याही आवळल्या. तर पाहूया आपण काय काय झालं आणि नंतर याला काय काय भोगावं लागणार आहे जेलमध्ये गेल्यानंतर, याची तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही, ते सुद्धा आपण पाहूया. हा पहा मित्रांनो, हाच तो दळिद्री नारायण राक्षस विजय खैरनार, वय वर्ष 24, राहणारे डोंगराळे.
यानेच त्या चिमुरडीची हत्या केली. संपूर्ण भागातील महिला यांचा आक्रोश, जन आक्रोश त्यांना आवरता येईना, इतक्या आपल्या माता भगिनींनी या ठिकाणी टाहो फोडलेला होता आणि एकच त्याला फक्त फाशीची मागणी करत होते. पाहू शकता तुम्ही, म्हणजे सर्वच म्हातारे वगैरे, तरुण वगैरे सर्व महिला या ठिकाणी होत्या. कुटुंबातील लोक प्रेत घ्यायला तयार नव्हते, म्हणून शेवटी दादा भुसे यांनी, आपले जे कृषी मंत्री होते, त्यांनी या ठिकाणी मध्यस्थी करून न्याय मिळवून देऊ म्हणून सांगून या ठिकाणी नातेवाईकांनी मृत्यू देह ताब्यात घेतला. हे पहा, दादा भुसेही त्या ठिकाणी होते. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आता फोटोमध्ये की बऱ्याच महिला, माता भगिनी या ठिकाणी टाहो फोडत होत्या, आक्रोश करत होत्या की या नराधमाला फक्त फाशीच झाली पाहिजे किंवा आमच्या ताब्यात द्या, आम्ही याला जिवंत जाळतो. अशा बऱ्याच प्रतिक्रिया या ठिकाणी समाजातून येत होत्या. आणि एकच सर्व म्हणजे मालेगाव परिसर असेल, आसपास नाशिक असेल, संपूर्ण महाराष्ट्र हादरला या घटनेने. इतकी भयानक हृदय पिळवून टाकणारी ही घटना या ठिकाणी डोंगराळे भागात घडली आणि अक्षरशः अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मित्रांनो, आता ह्या हरामखोर कुत्र्याचं काय होणार याचा मी तुम्हाला थोडक्यात आढावा देतो. आता याला जर तपासासाठी अजून PC मध्ये ठेवलं असेल, म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं असेल, पण ज्यावेळी याचं कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलं जाईल आणि याला ज्यावेळी जेलमध्ये मग nasikjail असेल, yerwadajail असेल, शक्यतो त्याला येरवडा जेलमध्येच टाकतील, कारण नाशिकच्या आसपास त्याला जवळजवळ पब्लिक त्याला मारण्यावरच आहे, म्हणजे त्याला मारून सुद्धा टाकू शकतं एखाद्या वेळेस जर तो जमावाच्या आसपास सापडला तर. पोलीस बंदोबस्त असला तरी लोक तो प्रयत्न करतील, कारण खूपच नीच दर्जाचं कार्य ह्या हरामखोराने केलेलं आहे. तर मित्रांनो, जर हा येरवडा जेलमध्ये आला तर त्या ठिकाणी ज्यावेळी त्याची एंट्री होईल कुठल्या तरी बॅरेकमध्ये, तिथं ऑलरेडी कैदी असतात. काही जे असतात ते अंडर ट्रायल आलेले असतात, म्हणजे गुन्हा अजून त्यांच्यावरती सिद्ध झालेला नसतो, आणि काही जे असतात त्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झालेला असतो. ज्यावेळी याची एंट्री त्या बॅरेकमध्ये होईल त्यावेळेस हा कुत्र्यासारखा मार खाणार मित्रांनो. याला कपडे काढून याची पार तुम्हाला सांगतो वाईट अवस्था केली जाईल. आणि त्या चिमुरडीवर यांनी जरी बलात्कार केलेला आहे, ह्या हरामखोरावरती रोज 10-10 जण तिथे बलात्कार करतील. जेलमधील गुन्हेगार याला सोडणार नाही. त्यांनी ज्यांनी मर्डरचे गुन्हे केलेत किंवा काय अशी जे कृत्य करून येतात चिमुरडीवरती बलात्कार करून त्यांना जेलमध्ये खूप कुत्र्या म्हणजे त्याला असं वाटेल की याचा जन्म का झाला, तो क्षणाक्षणाला मरेल. त्याला फाशीपेक्षा जबरदस्त शिक्षा इथं होणार आहे. ना त्याला कोणी खाऊ देणार आहे, ना त्याला कोणी काय करून देणार नाही. याला उठता बसता लाथा बुक्क्या एवढा मार बसणार आहे आणि याच्यावरती दिवस रात्र बलात्कार केला जाणार आहे, अनैसर्गिक बलात्कार, ज्याला आपण होमोसेक्स म्हणू शकतो. म्हणजे याने जे कृत्य केले ह्याच्या याला 100 पट भोगावं लागणार आहे मित्रांनो. म्हणजे ज्यांना कुणाला माहित नसेल त्याला फाशीची शिक्षा तर उलट वाटेल की मी सुटलो, पण त्याला त्या सुटल्यापेक्षा तिथला जेलचा एक एक दिवस एक एक वर्षासारखा जाणार आहे. पहिले तर त्याला आत्ता 3 ते 6 महिने त्याला कुठल्याही गोष्टीचा जामीन तर होऊ शकत नाही, कारण ह्या हरामखोराने स्वतः कबूल केलंय की त्याचे आणि त्या चिमुरडीच्या वडिलांचे भांडण झाले होते. त्या भांडणाच्या रागातून, अरे पण रागातून तू बलात्कार का केलास? इतक्या पापी खानदानात हा जन्माला आलेला माणूस आहे. हा नीच, याच्याकडे, याच्या चेहऱ्याकडे तुम्ही नीट बघा, हा दिसतानाच हा हरामखोर अवलादीचा दिसतो. काही युट्यूबच्या कंडिशन जर नसत्या तर मी शिवायला इतक्या भयानक दिल्या असत्या की याच्या 7 पिढ्या सुद्धा मागं सरकल्या असत्या शिव्या खाताना. इतकं वाईट वाटतं मित्रांनो. काय वाटत असेल त्या चिमुरडीच्या आईला, वडिलांना काय वाटत असेल तुम्ही सांगा ना, कसे सहन करत असतील ते दुःख. त्याच्यामुळं मित्रांनो याने जे दुःख त्यांना दिले त्याच्या 1000 पट याला रोज दुःख हे जेलमध्ये मिळणार आहे. ह्याच्या अंगावर कुठलेही कपडे ठेवले जाणार नाहीत. याला वेळोवेळी लज्जा उत्पन्न करून हा आत्महत्या सुद्धा याला करून देणार नाहीत ते. भयानक अशी त्याची परिस्थिती या ठिकाणी ते करून टाकणार आहेत. जबरदस्त रोज रेप होणार याच्यावरती. 4-4, 5-5, 10-10 पुरुष एका बॅरेकमध्ये 100-200 असतात. ह्याची सगळी वाट लावून टाकणार मित्रांनो, सगळी. आणि तिथं काही आरडलं बोंबललं चालत नाही, तिथं एक्सक्यूजच नाही. शांत बसणे म्हणजे शांतच बसणे. हा कुठल्याही बॅरेकमध्ये गेला तरी याची अवस्था खूप बेकार होणार आहे. त्याच्यामुळे याच्या शिक्षेची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. असं काही समजू नका की याला काही कोणी शिक्षा देणार नाही. तर हा मार्ग त्याचा खूप जबरदस्त म्हणजे भयानक त्याचा वाटच पाहतोय हा मार्ग. त्याला असं वाटेल की मला रोज फाशी दिली तरी चालेल, इतकी भयानक त्याचे हाल आणि त्याला इतके त्याचे भोग बेकार भोगावं लागणार आहेत या हरामखोराला की त्याच्या 7 पिढ्यात येऊन कोणी परत बलात्कार करायचा विचार करणार नाही किंवा अत्याचार करायचा विचार करणार नाही.
त्याच्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काढताना अक्षरशः मला खूप वाईट वाटतंय, परंतु मला सर्व आपले जे काही यूट्यूबची फॅमिली आहे किंवा काही आपले व्ह्युअर्स आहेत त्या लोकांपर्यंत हे पोहोचवायचं होतं की त्यांना त्यांच्यासुद्धा डोक्यात खूप राग आहे. मग ह्याला काय होत याला मित्रांनो जेलमध्ये याला सुट्टी नाहीये. याच्या एंट्रीलाच ह्याला फटके आहेत आतमध्ये, फटके म्हणजे मरेपर्यंत फटकेच आहे त्याला. एखाद्या वेळेस ह्याचं काय होईल सांगता पण येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका, याला फाशीपेक्षा जबरदस्त शिक्षा ही जेलच्या बॅरकमध्येच मिळणार आहे. काही दिवसांनी तुमच्या लक्षात येईल, कळेल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अजिबात उत्साह नसलेला व्हिडिओ मी आज तुमच्या समोर आणतोय, कारण खरोखरच या चिमुरडीबरोबर खूप अन्याय झालेला आहे. परमेश्वर तिच्या आत्म्यास शांती देवो असं मी आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीच्या वतीने श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करतो व तिचा चांगला उच्च कुटुंबात पुन्हा एकदा तिला परमेश्वराने चांगलं जीवनमान देवो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो मित्रांनो.